Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ग्रामपंचायत नारायणगाव वारुळवाडी हद्दीतील नागरिकांना नळपाणी पुरवठा करण्यासाठी सुमारे 36 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेली पाण्याची टाकी संभाव्य धोका ओळखून नारायणगाव शहराचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आणि विद्यमान उपसरपंच श्री बाबूभाऊ पाटे यांच्या मार्गदर्शनानुसार ग्रामपंचायत नारायणगाव पाणीपुरवठा विभागाकडून भुईसपाट करण्यात आली आहे. नारायणगाव वारुळवाडी गावासाठी काही वर्षांपूर्वी एक ग्रामपंचायत होती. नारायणगाव औटी मळा येथील महाकाय पाण्याची टाकी दोन्हीही गावांना गेले अनेक वर्ष पाणीपुरवठा करत होती. काही दिवसांपूर्वी नारायणगाव शहरासाठी ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीनं नवीन जलयोजना सुरू करून घरोघरी फिल्टर पाणीपुरवठा करण्यात येतोय. साधारण 1987-88 मध्ये तत्कालीन सरपंच LR Wajge आणि भीमराव खैरे यांच्या पाठपुराव्यातून सुमारे 1 लाख लिटर साठवण क्षमतेची टाकी 18 एप्रिल 1988 रोजी निर्माण करण्यात आली होती. या नळपाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन शरद पवार खासदार, रामकृष्ण मोरे, रमेशचंद्र ढमाले, वल्लभशेठ बेनके, शिवाजीराव खैरे, तत्कालीन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. ही टाकी पाडण्याच्या ऐतिहासिक क्षणाप्रसंगी नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, ग्रामविकास अधिकारी नितीन नाईकडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, हेमंत कोल्हे, माजी सदस्य बाळा वाव्हळ, विकास तोडकरी, माजी उपसरपंच संतोष दांगट, आरिफ अत्तार, भागेश्वर डेरे, नंदू अडसरे, राजेश हांडे, गोपी खंडे, अमोल औटी, तौसिफ कुरेशी, गौतम औटी, सकलेन अत्तार, ग्रामपंचायतचे कर्मचारी बाळासाहेब आवटे, मच्छिंद्र जगताप, वायरमन शिंदे, अजहर शेख, बाळू मंडले, फुरकान इनामदार आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.